जमिनीमध्ये ओलावा किती आहे आणि आपल्याला कधी पाणी द्यायचं याचं प्रमाण आपल्याला या सेन्सरच्या माध्यमातून कळतं. किती प्रमाणात खतं देऊ शकतो आपण याचीही मात्रा आपल्याला लक्षात येते. अशा पद्धतीचं सेन्सर्स ॲक्च्युअल आपल्या मातीमध्ये लावलेले आहेत, प्रात्यक्षिक आपण इथं पाहू शकता. तसेच किती तास आपलं पान ओलं राहू शकतं आणि त्यामधून कुठले ऊसामध्ये कुठली कीड व कुठला रोग येऊ शकतो याचे चान्सेस आपल्याला या सेन्सरच्या माध्यमातून कळतात. महाराष्ट्रातील सगळ्याच जमिनीमध्ये pHचा खूप मोठा प्रॉब्लेम होत चाललेला आहे आणि जास्त pH असेल किंवा क्षारता असेल तर आपलं कुठलंही अन्नद्रव्य अपटेक होणार नाही, यासाठी या टेक्नॉलॉजीचा वापर आपण करावा. नमस्कार, मी Tushar Jadhav, agricultural development trust Krishi Vigyan Kendra Baramati या ठिकाणी आपण आहोत. प्रथम आपलं सर्वांचं स्वागत आहे. या ठिकाणी आपण पाहू शकता की आपण आज उभे आहोत ते ऊस शेतीमध्ये आणि ऊस शेतीमध्ये आर्टिफिशियल इंटेलिजन्सचा वापर आपण प्रात्यक्षिक प्लॉट यामध्ये केलेला आहे. या ठिकाणी आपण पाहू शकता की हा ऊस आपण आर्टिफिशियल इंटेलिजन्सच्या माध्यमातून लागवड केलेला आहे. सर्वात महत्त्वाचं आहे की ऊसांमध्ये नक्की काय शेतकऱ्यांना सगळ्यात प्रॉब्लेम आहेत. आपण पाहू शकता की अशा पद्धतीची माती म्हणजे या मातीतील गुणधर्म तपासणी खूप गरजेचं आहे आणि हे लॅब विना म्हणजे कुठल्याही लॅबमध्ये जायची गरज नाही आहे. सेन्सरच्या माध्यमातून या मातीची गुणवत्ता आपण तपासून या ऊसाला काय गरजेचं आहे हे आपण जे कमी आहे ते सेन्सरच्या माध्यमातून देण्याचा प्रयत्न या आर्टिफिशियल इंटेलिजन्सच्या प्रयोगमध्ये आपण केलेला आहे. या ठिकाणी आपण पाहू शकता अशा प्रकारचे हे सॉइल मॉइश्चर सेन्सर्स जे जमिनीतील 7 इंच ते 10 इंचापर्यंत जी मॉइश्चर आहेत तर ते मॉइश्चर आपल्याला या सेन्सरच्या माध्यमातून समजणार आहेत. तसंच आपल्याला जर पाहिलं झालं तर हा NPK sensor आहे. या ठिकाणी आपण पाहू शकता की नत्र, स्फुरद, पालाश याची मात्रा आपल्याला सांगतोय. लाईव्ह डेटा म्हणजे जो रिअल टाईम डेटा आहे तो दाखवणार आहे. तसंच आपल्याकडे जर आपण पाहिलं तर pH आणि EC याचीही मात्रा म्हणजे जर pH वाढला असेल तर कुठल्याही अन्नद्रव्याचा अपटेक होणार नाही याचा रिअल टाईम डेटा आपल्या मोबाईलमध्ये कळतो. आणि त्यानंतर pH वाढला असेल तर कशा पद्धतीचं फर्टिगेशन असावं हेही आपल्याला या माध्यमातून समजतं. यात सॉईलमधलं तापमान किती आहे हाही सेन्सर यातमध्ये इन्क्लूड केलेला आहे, या माध्यमातून आपल्याला लक्षात येतं. त्यानंतर हा मॉइश्चर आणि EC sensor आहे, जमिनीमध्ये ओलावा किती आहे आणि आपल्याला कधी पाणी द्यायचं याचं प्रमाण आपल्याला या सेन्सरच्या माध्यमातून कळतं. तसंच आपण EC म्हणजेच इलेक्ट्रिकल कंडक्टिव्हिटी ज्याला आपण क्षारता म्हणतो ही किती आहे आणि या माध्यमातून किती प्रमाणात खतं देऊ शकतो आपण याचीही मात्रा आपल्याला लक्षात येते. अशा पद्धतीचं सेन्सर्स ॲक्च्युअल आपल्या मातीमध्ये लावलेले आहेत, प्रात्यक्षिक आपण इथं पाहू शकता. तसेच लीप सेन्सर म्हणजेच लीप वेटनेस किती तास आपलं पान ओलं राहू शकतं आणि त्यामधून कुठले ऊसामध्ये कुठली कीड व कुठला रोग येऊ शकतो याचेही चान्सेस आपल्याला या सेन्सरच्या माध्यमातून कळतात. तर अशा प्रकारचं हे सगळं सेन्सर्स टेक्नॉलॉजी वेदर स्टेशनचाही आपण इथं लावलेलं आहे. या ठिकाणी आपण पाहू शकता की हे वेदर स्टेशन्स आपण या ठिकाणी बसवलेलं आहे. सगळ्यात महत्त्वाचं आहे की मातीमध्ये या ठिकाणी 2 सेन्सर्स आहेत. हवेमधली आर्द्रता असेल, ओलावा असेल, तापमान असेल याचाही आपल्याला ही सर्व माहिती या वेदर स्टेशनच्या माध्यमातून कळते. आणि सगळ्यात महत्त्वाचं की आपण जे खतं देतो, आपण जी खतं देण्याची योग्य वेळ कोणती या सेन्सरची किंवा या प्रणालीच्या माध्यमातून आपल्याला समजते. तसंच फवारणी करत असताना योग्य वेळ कोणती, सकाळ किंवा संध्याकाळ ही वेळ नाही आहे. सगळ्यात महत्त्वाचा असतो की ज्याला आपण प्रयोगातनं आपण बोलायचं झालं तर डेल्टा टी म्हणजेच टेम्परेचर असेल किंवा आर्द्रता असेल त्याची योग्य वेळ साधून ती आपली मोबाईलमध्ये तो डाटा म्हणजे योग्य वेळ असेल त्याचं टायमिंग आपल्या मोबाईलमध्ये कळतं, त्याच वेळेस आपण फवारणी करू शकतो. तसंच खतं जसं मी सांगितलं तसं खताचं म्हणजे वेपर प्रेशर डिफिशियंट ही वेळ कोणती, तर ही माहिती आपल्याला या माध्यमातून कळत आहे. तर सर्व शेतकरी बांधवांना या तंत्रज्ञानाचा वापर आपल्या शेतामध्ये करावा. या टेक्नॉलॉजीचा वापर तुम्ही क्लस्टर बेसमध्ये करू शकता. एकटा शेतकऱ्याने वेदर स्टेशन लावणं हे न परवडणार आहे. तर साधारणतः तुम्ही एका गावामध्ये असं सेन्सर बसवलं, सोसायटीच्या माध्यमातून सेन्सर बसवलं तर या वेदर स्टेशनचा डाटा कळू शकतो. सेन्सर हा तुम्हाला 2 ते 10 एकरापर्यंत त्याची जी म्हणजे आपण जे म्हणतो की 10 एकर क्षेत्र तुमचं कव्हर करू शकतं. तर असे सगळे टेक्नॉलॉजी आपल्या इथं उपलब्ध आहेत. या टेक्नॉलॉजीचा वापर आपण आपल्या शेतामध्ये नक्की करू शकता. ऊसामध्ये सगळ्यात महत्त्वाचं ऊसाचं टनेज वाढवायचं असेल तर आपल्याला या टेक्नॉलॉजीचा वापर करावा लागेल. महाराष्ट्रातील सगळ्याच जमिनीमध्ये pHचा खूप मोठा प्रॉब्लेम होत चाललेला आहे आणि जास्त pH असेल किंवा क्षारता असेल तर आपलं कुठलंही अन्नद्रव्य अपटेक होणार नाही. यासाठी या टेक्नॉलॉजीचा वापर आपण करावा. तुम्ही पाहू शकता की या ठिकाणी कंपॅरेटिव्ह चार्ट आपण दिलेले आहेत. ज्या ठिकाणी AI तंत्रज्ञान वापरलं आहे, ज्या ठिकाणी वापरलेलं नाही आहे, त्यामध्ये ऊसाच्या सगळ्या पॅरामीटर्समध्ये फरक दिसतोय. येणाऱ्या काळात ऊसामध्ये हे जर तंत्रज्ञान आपण वापरलं तर आपल्या साखरेचा उताराही नक्कीच वाढलेला पाहू शकतो. म्हणजेच थोडक्यात शेतीमधल्या ज्या ॲग्रोनॉमिकल प्रॅक्टिसेस आहेत, पाणी, खत, सगळ्यात महत्त्वाचं फवारण्या, या जर योग्य केल्या तर साखरेचा उतारा वाढल्याशिवाय राहणार नाही. हे तंत्रज्ञान आपण आता शेतकरी बांधवांना सांगत आहोत, समजून सांगत आहोत. याचा फायदा ॲक्च्युअल आपण इथं जे प्लॉट लावलेले आहेत त्यातून आणि सेन्सर जे इथं दाखवलेले आहेत यातून तुम्ही नक्कीच घेऊ शकता. धन्यवाद.